अंबरनाथ तालुक्यातील ढवळे कुडसावरे ग्रामपंचायतीत सुरू असलेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामातील निकृष्टपणा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पुढाकारामुळे उघडकीस आला आहे. मनसे वांगणी विभागाचे अध्यक्ष जयेश नंदू केवणे यांनी आज प्रत्यक्ष पाहणी दरम्यान घेतलेल्या व्हिडिओ फुटेजमधून हे काम तांत्रिक नियमांचा आणि गुणवत्तेचा सर्रास भंग करत केलं जात असल्याचे स्पष्ट दिसून आले. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे एवढ्या मोठ्या खर्चाच्या कामात व्हायब्रेटर मशीनचा वापर न करणे, ज्यामुळे रस्त्यात पोकळ्या राहून दर्जा खालावण्याची शक्यता निर्माण होते. हे जाणीवपूर्वक ठेकेदाराला फायदा करून देण्यासाठी केल्याचा ठोस आरोप जयेश केवणे यांनी नोंदवला आहे. ग्रामपंचायत कार्यालय अगदी काही अंतरावर असतानाही सरपंच, सदस्य आणि ग्रामसेवक यापैकी कोणीही या गंभीर प्रकाराकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे या प्रकरणामागे राजकीय आणि आर्थिक स्वार्थ गुंतलेला असल्याचा संशय मनसेने व्यक्त केला आहे. संबंधित अधिकारी कोचुरे यांना विचारणा केली असता त्यांनी हे काम सूर्यवंशी साहेबांकडून बघा एवढेच सांगितले आणि वीस लाखांचा खर्च असल्याची माहिती दिली. मात्र प्रत्यक्ष कामाची गुणवत्ता त्या खर्चाशी अजिबात सुसंगत नसल्याचे मनसेच्या पाहणीतून उघड झाले. तक्रार करूनही एकही अधिकारी घटनास्थळी न पोहोचल्याने सरकारी यंत्रणेची ढिसाळ, निष्काळजी आणि भ्रष्ट मानसिकता स्पष्टपणे समोर आली आहे. या हस्तक्षेपानंतर गावातील नागरिक आणि महिलांनी मनसेचे विशेष कौतुक करत जयेश केवणे यांना सांगितले की या सर्वांना वटणीवर आणून चांगले काम करवून घेण्याची ताकद फक्त तुमच्यातच आहे. मनसेकडून ग्रामस्थांना भ्रष्ट कामांच्या तक्रारींसाठी त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर तीन सत्तावीस पंच्याण्णव या क्रमांकावर संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या प्रकरणात जयेश नंदू केवणे आणि मनसेची मागणी अत्यंत ठाम आहे. कामाची स्वतंत्र आणि निष्पक्ष चौकशी करण्यात यावी, संपूर्ण रस्त्याची तांत्रिक तपासणी करून गुणवत्ता पडताळण्यात यावी, तसेच ठेकेदार आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. अधिकाऱ्यांकडून भोईर नावाचा ठेकेदार असल्याचे सांगण्यात आले, मात्र प्रत्यक्ष पाहणीत बालाशेठ काम करत असल्याचे दिसून आले. म्हणजेच हे काम तृतीय पक्षाकडे सोपवण्यात आले होते. त्यामुळे अशा निकृष्ट कामाची सर्व देयके तात्काळ गोठवून संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करण्याची मागणी करण्यात आली आहे.
व्हायब्रेटर कुठे मला सांग.
मनसेचा इशारा अगदी स्पष्ट आहे.
बिना व्हायब्रेटरचं काम आहे,
निकृष्ट कामे, भ्रष्टाचार आणि ठेकेदारांची मनमानी अंबरनाथ तालुक्यात आता खपवली जाणार नाही.
बिना व्हायब्रेटरचं काम आहे ना?
जनतेच्या पैशाची लूट थांबवण्यासाठी आणि दर्जेदार विकास कामांसाठी मनसेचा लढा जयेश नंदू केवणे यांच्या नेतृत्वाखाली पुढेही सुरूच राहील.
जिल्हा परिषद मार्फत मान्य झालेला वीस लाखाचा निधी आणून हा कोणती आहे वाडी? व्हायब्रेटर कुठे मला सांग. बिना व्हायब्रेटरचं काम आहे, बिना व्हायब्रेटरचं काम आहे ना?
जिल्हा परिषद मार्फत मान्य झालेला वीस लाखाचा निधी आणून हा कोणती आहे वाडी? कातकरवाडी, ढवलेपाडा, ढवलेगाव येथील काम सुरू आहे विदाऊट व्हायब्रेटर. कुठे आहे व्हायब्रेटर? कुठे आहे रस्त्याला? ह्यो रस्ता टिकल का?
अरे मला काय माहिती, मी इथे होती गाडीवरती ना मी आता मला काय माहिती.
अरे गाडीवर असू दे म्हणून काय माल होताचं काम कराल का? विदाऊट व्हायब्रेटर काम चालू आहे तुमचं. माल टाकणं पण बंद करा.
पण तुम्ही ते याला म्हणा साहेबाला, ते साहेब बोलला.
तो साहेब येईल इथं, त्याला गरज असली तर.
मग मी तेच बोलतो नाही, मी तेच बोलतो ना आता मी गाडीवरती मला.
कोणाकडे आपण जात नाही.